नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी आशाज्योती विशेष मतिमंद मुलांच्या निवासी शाळेचे अध्यक्ष ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या वाढदिवसानिमित्त माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवसीय प्रेरणा उत्सवा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्त पहिल्या दिवशी गुरुवारी सकाळी भक्तिमय वातावरणात ज्योतिबा पालखी मिरवणुकीद्वारे प्रेरणा उत्सव सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. सदर मिरवणुकीत एकसंबा नागरी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली होती. एकसंबा शहरात आयोजित बाराव्या प्रेरणा उत्सवाच्या निमित्तानं विविध वाद्यांच्या गजरात शहरातील प्रमुख मार्गावरून ज्योतिबा मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. तसेच पालखी मिरवणुकीत कलश घेऊन महिलाही सहभागी झालेल्या होत्या. तसंच गावातील ज्योतिबाच्या सासनकाठे घेऊन अनेक भाविक मिरवणुकीत सहभागी झाले होते. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील गुगुळ उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्योतिप्रसाद जोल्ले, प्रिया जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, यशस्विनी जोल्ले दाम्पत्याच्या उपस्थितीत पूजाविधी करून गुगुळ उत्सवास चालना देण्यात आली. पंचेचाळीसहून अधिक जोडप्यांच्या सामुदायिक गुगुळ उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान भाविकांनी ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा जयघोष केला. ज्योतिबा मंदिर आवारात मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी ज्योतिबा मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी शिवबसव महास्वामीजी, निपाणी मुरुगेंद्र मठाचे मल्लिकार्जुन स्वामीजी, निपाणी समाधी मठाचे प्राणलिंग स्वामीजी, अथणी येथील मुरुळसिद्ध स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभलं. तसंच यावेळी आयोजित महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. मिरवणुकीत जोल्ले शिक्षण संस्थेच्या सर्व अंगसंस्थांचे विद्यार्थी सहभागी झालेले होते. यामुळे बाजारपेठ विद्यार्थ्यांनी फुलून गेली होती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.